गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिलीच पौर्णिमा ही असते, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अनेक पटींनी वाढते. गुरुपौर्णिमा हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणे मानले जाते आणि भारतात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, श्रद्धापूर्वक साजरी केली जाते. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून ज्ञानाच्या प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जाणारी वंदनीय व्यक्ती. गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याची जी सुवर्ण संधी असते ती कधीही सोडू नये. 4 गुरुवार श्री स्वामींची सेवा करावी आणि कायमस्वरूपी स्वामींचे कृपांकित होण्याची संधी कधीच गमावू नये. गुरुवार हा गुरुतत्वाला समर्पित वार आहे. या दिवशी गुरुचा ग्रहावरती अंमल असतो. त्यामुळे यंदा 10 जुलैला गुरुपौर्णिमा सुरू होते आणि 9 जुलैला रात्री 1:36 आषाढ पौर्णिमा सुरू होते. तर गुरुवारी 10 जुलैला उत्तर रात्री 2:06 पौर्णिमेची सांगता होते. त्यामुळे 10 जुलैला गुरुपौर्णिमा साजरी करावी. अगदी प्राचीन काळापासून भारतीय संस्कृतीत गुरुपौर्णिमा साजरी करण्याची परंपरा आहे. प्रत्यक्ष दत्तावतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी महाराज हजारो भाविकांचे सद्गुरू आहेत. सद्गुरूंची सेवा करून त्यांची कृपादृष्टी आणि शुभाशीर्वाद मिळवण्यासाठी आणि पुण्यप्राप्ती करता येऊ शकते. तर तुम्ही 19 जूनपासून ते 10 जुलैपर्यंत स्वामींची गुरुवारची विशेष सेवा करायची असते. यामुळे अशक्यही जे शक्य होण्याचा आत्मविश्वास प्राप्त होऊ शकतो. पण नेमकं काय करायचं, कसं करायचं हे आपण जाणून घेऊ. आता 4 गुरुवार स्वामींची सेवा करायची म्हणजे ती कशी करायची? तर गुरुवारी आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे विशेष पूजन केले जाते, ज्यामुळे गुरुवारपासून स्वामी सेवेस प्रारंभ करता येऊ शकतो. अगदी घरच्या घरी स्वामींच्या समोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करायचा. गुरुवारी 19 जून ते गुरुवार 10 जून या कालावधीत 4 गुरुवार येतात. या सगळ्या गुरुवारी शक्यतो एकसारखीच सेवा स्वामींची करावी. अनेकदा धकाधकीच्या काळात सेवा करणे काही शक्य होत नाही. जशी जमेल तशी आणि जितकी होईल तेवढी सेवा करावी. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्रांचे जप, स्तोत्रांचे पठण किंवा श्रवण करावे. आता 4 गुरुवार 4 गोष्टी आवर्जून कराव्यात म्हणजे नेमक्या कोणत्या? तर एक म्हणजे घरच्या घरी स्वामींची विशेष पूजा करायची. स्वामींची पूजा करताना आवर्जून पिवळ्या रंगाच्या फुलांचा समावेश करायचा. दुसरं म्हणजे पिवळ्या रंगाचे पेढे, मिठाई स्वामींना अर्पण करायची आणि प्रसाद म्हणून वाटायची. तिसरं म्हणजे स्वामींचा प्रभाव तारक मंत्र, म्हणजे तारक मंत्राचा जो प्रभाव असतो हे प्रभावी तारक मंत्र आहे. त्याचप्रमाणे स्वामींच्या अन्य मंत्रांचा जप, स्वामींचे श्लोक, स्तोत्र पठण याचे पठण करावे. शक्य असेल तर एक जपमाळ 108 वेळा तरी तारक मंत्राचा जप करावा. चौथं म्हणजे स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घ्यावे. ह्याशिवाय शक्य असल्यास सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळेस स्वामींची आरती करावी.
सकाळी शक्य झाले नाही तर तिन्ही सांजेला दिवे लागणीला प्रदोषकाळी स्वामींची आरती जरूर करावी. या गोष्टी करणारा जो संकल्प असतो तो संकल्प घ्या. गुरुपौर्णिमेला संकल्पपूर्ती झाली की स्वामींचे मनापासून आभार माना, ऋण व्यक्त करा आणि संकल्पात अनावधानाने काही जर कमतरता राहिली असल्यास किंवा काही चूक झाली असल्यास स्वामींच्या समोर क्षमा याचना करा. 4 गुरुवार 4 गोष्टी करणे काही खूप कठीण नाही, परंतु आता 4 गुरुवार सगळ्यांना करणं शक्य होत नाही. त्यात 9 जून तारीख निघून गेलेली आहे. तर ज्यांना 4 गुरुवार स्वामी सेवा करणं शक्य नाही झाले तर पुढं काय करायचं? तर त्यासाठी सांगते, 4 गुरुवार अशा प्रकारे सेवा जर शक्य नाही झाली तर गुरुपौर्णिमेलाच ही सेवा पूर्ण दिवस करण्याचा संकल्प करा आणि तो पूर्ण करा. तसेच गुरुपौर्णिमा या दिनाचे औचित्य साधून स्वामी चरित्रामृत, गुरुलीलामृत यांचे पारायण करा. तसंच संकल्पही करा. या दोन्ही ग्रंथात दिलेले जे नियम आहेत, पारायण पद्धती आहे, यांचा न चुकता अवलंब करून पारायण पूर्ण करा. ही स्वामी सेवा जी आहे ही स्वामींच्या चरणी अर्पण करावी. एकदा संकल्प केला की मात्र त्यात खंड पडू देऊ नये. अगदीच काही नाही झाले तर श्री स्वामी समर्थ या षडाक्षराचा मंत्राचा जप 108 वेळा किंवा यथाशक्ती जप अवश्य जरूर करावा. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताना काय लक्षात ठेवायला हवे तर आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल ह्या श्रद्धेनेच या गोष्टी करा. मनापासून सेवा करा. सेवेत खंड पडू देऊ नका. एखादा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी हे सगळं करायला हवं. तुमची सुरू असलेली स्वामी सेवा कायम ठेवा. अल्पावधीतच कोणतीही सेवा परिपूर्ण होत नसते, त्यासाठी सातत्य हवे. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हे कोणीही सांगू शकत नाही. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचं जे ब्रीद आहे हे कालातीत अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे आणि ती कायम ठेवायची आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला आत्ताचा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. ही माहिती सगळ्या तुमच्या आप्तसख्यांपर्यंत शेअर करा. तसंच तुम्ही नवीन असाल तर ब्रह्मांडनायक चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. स्वामी भक्तांनो, ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. ज्यांना 4 गुरुवार जमले नाही त्यांनी फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी म्हणजेच 10 जुलैला ही सेवा करू शकता. श्री स्वामी समर्थ.